शहरात पिसाळलेल्या कुत्र्यांचा सुळसुळाट, कुत्र्याच्या चावात महिला जखमी. नवापूर शहरात गेल्या काही दिवसांपासून मोकाट व पिसाळलेल्या कुत्र्यांचा हौदास वाढलेला आहे. कुत्रा चावल्याच्या घटना वारंवार घडत असून लहान मुले व वयोवृद्धांमध्ये घबराटीचे वातावरण आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते व राजकीय मंडळी यांनी नगरपालिकेला वारंवार सूचित केले असून सुद्धा पिसाळलेल्या कुत्र्यांचा बंदोबस्त नगरपालिकेकडून करण्यात आलेला दिसत नाही. अशातच काल रात्री नवापूर शहरातील तीन टेंबा परिसरातील सुमनबाई या महिलेवर पिसाळलेली कुत्री धावून आली व त्या कुत्र्याने सदर महिलेच्या पायाचा चावा घेत गंभीरपणे जखमी केले. सदर महिलेला तात्काळ नवापूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करून तिच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. नगरपालिकेने त्वरित अशा भटक्या व पिसाळलेल्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. यावर नगरपालिका काय उपाययोजना करते याच्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश खैरनार, नंदुरबार.